नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे शुभम. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशनबद्दल सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही option trading करू शकता, पेपर ट्रेड करू शकता आणि option trading शिकू शकता. सगळ्यात बेस्ट, एकदम सोपं इंटरफेस असणार हे ॲप्लिकेशन आहे. लाईव्ह तुम्हाला या व्हिडिओमध्ये पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशनमध्ये पेपर ट्रेड कशा प्रकारे करायचे, ऑप्शन ट्रेडिंगसाठी रिअल मार्केटमध्ये जे ट्रेड चालत असतात तेच ट्रेड या ॲप्लिकेशनमध्ये चालत असतात. फक्त हे पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशन आहे ज्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचे पैसे यूज करायचे नाही. बोनस पॉईंटवरती तुम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी ऑप्शन ट्रेडिंगसाठी हे पेपर ट्रेडिंग ॲप्लिकेशन यूज करू शकता. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लाईव्ह बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी खूप मेहनतीने व्हिडिओज बनवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर पेपर ट्रेडिंग करायची असेल, option trading करायची असेल लाईव्ह मार्केटमध्ये, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर फ्रंट पेज ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागेल, कारण त्याच्यावरती तुम्ही एकदम सिम्पल इंटरफेस आहे आणि तुम्ही पेपर ट्रेडिंग एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, पेपर ट्रेडिंग करण्यासाठी फ्रंट पेज ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे क्लिक करून तुम्हाला हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली इथे एक पेपर ट्रेडिंग अशा प्रकारचे ऑप्शन दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुमचा इथे पोर्टफोलिओ ओपन होईल आणि या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला 10 लाख रुपये बोनस पॉईंट दिले जातील पेपर ट्रेडिंग करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला यामध्ये पेपर ट्रेडिंग करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर मार्केट जे आहे ते कुठल्या दिशेने जाणार आहे किंवा तुमचा एखादा सेटअप तयार झालेला आहे तर तुम्हाला इथे ट्रेड करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपला एक असा अंदाज आहे मार्केट कॉल साईडला जाणार आहे. तर कॉल साईडला जाणार आहे त्यासाठी आपल्याला CE हा ऑप्शन बाय करावे लागेल. तर आपल्याला CE हा ऑप्शन बाय करावा लागेल, त्यासाठी मार्केट कॉल साईडला जाणार आहे, परंतु कितपर्यंत जाणार आहे, कुठपर्यंत जाणार आहे याचा एक आपल्याला एक कॉन्ट्रॅक्ट असतो, तो बाय करायचा असतो. माझा एक अंदाज आहे की मार्केट जे आहे ते 22,800पर्यंत जाणार आहे. तर आपण आता 22,800चा CE bye करणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये option trading पेपर ट्रेडिंग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथे खाली एक निळ्या कलरमध्ये इथे प्लसचा आयकॉन दिसतो, यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे 22,800. तर अगोदर एकदा चेक करून घ्या मार्केट कुठल्या कुठल्या साईडला जात आहे आणि कोणत्या लेवलचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो तुम्हाला बाय करायचा आहे. तर मला 22,800चा CE bye करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्चचा ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे 22,800.
तर मित्रांनो, जसं तुम्ही इथे 22,800 सर्च करणार आहेत, सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जो ऑप्शन आहे पुढच्या एक्सपायरीचा येणाऱ्या तो ऑप्शन इथे शो होईल. आता इथे पाहू शकता nifty 10 एप्रिल 2024 22,800 C हा ऑप्शन आलेला आहे. तर आपल्याला हा बाय करायचा होता. त्यानंतर इथे आता अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथे आपल्याला किती क्वांटिटी बाय करायची आहे, म्हणजे क्वांटिटी तुम्हाला किती बाय करायची आहे, 100, 50, 150, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटी बाय करायची असेल त्या तुम्ही इथे टाकून घ्या. तर मला इथे 100 क्वांटिटी बाय करायची आहे, म्हणजे 2 लॉट. त्यानंतर इथे बाय करायचे आहे का सेल करायचं आहे, तर तुम्हाला जर सेलिंग करायची असेल तर तुम्ही सेलिंग पण करू शकता, बाईंग करायची असेल तर बाईंग पण करू शकता. तर इथे आपण बाय करणार आहोत, तर बाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ओव्हरनाईटसाठी होल्ड करायचा आहे का कशा प्रकारे ठेवायचा आहे ट्रेड, त्याचं ऑप्शन आहे इथे, ते सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथे इंटरडेमध्ये ट्रेड करणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथे वरती एक सबमिट ऑप्शन दिसतं, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला ट्रेड जो आहे तो इथे पेपर ट्रेड जो आहे तो बाय होणार आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. तर आता आपण तो लेवल येईपर्यंत आपण इथे होल्ड करू शकतो, अशाच प्रकारे ठेवू शकतो आणि टार्गेट आल्याच्या नंतर याच्यावरती क्लिक करू शकतो. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे एक एक्झिट ऑप्शन दिसतंय साईडला, याच्यावरती क्लिक करून आपण याला एक्झिट पण करू शकतो. तर एक्झिट करण्यासाठी त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली इथे एक्झिट ट्रेड ऑप्शन दिसतंय, यावरती क्लिक करून तुम्ही ट्रेड लगेच एक्झिट करू शकता. जर तुम्हाला या ट्रेडमध्ये टार्गेट, मॉडिफाय, स्टॉप लॉस जर लावायचा असेल तर तो पण लावू शकता. आता आपल्याला इथे मॉडिफाय करून याचं टार्गेट लावायचं आहे, म्हणजे कुठपर्यंत गेल्यावरती सेल झाला पाहिजे. तर माझा एक अंदाज आहे 52 रुपये चालू आहे सध्याची प्राईस, तर हा 60 रुपयापर्यंत गेल्याच्या नंतर आपला ट्रेड जो आहे तो एक्झिट व्हायला पाहिजे ॲटोमॅटिक, म्हणजे आपलं टार्गेट 60 रुपयापर्यंत आहे. तर 60 रुपये इथे न्यू टार्गेटचं ऑप्शन दिसतंय बॉक्समध्ये, 60 रुपये टाकून द्यायचे. जसं आपला ट्रेड जो आहे तो 60 रुपयापर्यंत याची प्राईस जाईल, 60 रुपये गेल्यावरती ऑटोमॅटिक एक्झिट होईल. त्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये मॉडिफाय स्टॉप लॉस लावायचा आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये आता स्टॉप लॉस ॲड करायचा आहे. म्हणजे आपली जी एंट्री होती ती पाहू शकता तुम्ही इथे 52 रुपयाला झालेली आहे आणि जर 40 रुपयाला जर हा ट्रेड आला, 40 रुपये प्राईजवरती आला हा ऑप्शन, तर हा सेल झाला पाहिजे. म्हणजे आपला जो स्टॉप लॉस आहे तो 10 ते 12 पॉईंटचा असायला पाहिजे. तर आपण इथे 40 रुपयाचा स्टॉप लॉस ठेवणार आहे. तर स्टॉप लॉस जर ठेवायचा असेल तर मॉडिफाय इथे एक्झिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मॉडिफाय स्टॉप लॉस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला किती रुपयाला सेल झाला पाहिजे, म्हणजे स्टॉप लॉस किती रुपयाला हिट झाला पाहिजे ती प्राईस टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे 40 रुपयाला जर याची प्राईस आली तर हा जो ट्रेड आहे तो सेल झाला पाहिजे. त्यानंतर इथे आपल्याला जितका स्टॉप लॉस ठेवायचा आहे तेवढे इथे टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला 40 रुपयाला जर आला म्हणजे 10-12 पॉईंटचा आपल्याला स्टॉप लॉस घ्यायचा आहे, म्हणजे 40 रुपयाला सेल झाला पाहिजे. तर 40 रुपये टाकून घ्यायचे आहे आणि अपडेट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अपडेट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपला जो ट्रेड आहे जर मायनसमध्ये गेला, 40 रुपयाला जर आला तर हा ऑटोमॅटिक सेल होईल. त्यानंतर अशाच प्रकारे इथे परत एक्झिटचा ऑप्शन आहे, याच्यावरती भरपूर सारे ऑप्शन आहे. Modify stop loss, modify target लावू शकता. त्यानंतर डायरेक्ट ट्रेड तुम्ही एक्झिट पण करू शकता. जर तुम्हाला ट्रेड पूर्णपणे एक्झिट करायचं असेल तर खाली एक्झिटचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट एक्झिट ऑप्शनवरती क्लिक जर केलं तर तुमचा जो ट्रेड आहे तो सेल होईल. आणि इथे परफॉर्मन्सचा जे ऑप्शन दिसतंय साईडला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो ट्रेड आहे तो इथे दाखवेल किती लॉस झालेला आहे, किती प्रॉफिट झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही फ्रंट पेज ॲप्लिकेशनचा वापर करून प्रॅक्टिस करण्यासाठी पेपर ट्रेडिंग करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही फ्रंट पेज ॲप्लिकेशन वापर करून रिअल लाईव्ह मार्केटमध्ये option trading, पेपर ट्रेडिंग करू शकता आणि option trading शिकू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, कारण मी तुमच्यासाठी इथे शेतात येऊन व्हिडिओज बनवत आहे.